नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. मी Akshay Rasam घेऊन आलो तुमच्यासाठी एक नवीन व्लॉग. तर मित्रांनो, मी आलो ठाणा स्टेशनला आणि चाललोय मी माझ्या गावी तुळशीच्या लग्नासाठी. आणि सोनालीचं आणि माझं नाय होय नाय होय चालूच होतं आणि तिकीट काय भेटली नाही कन्फर्म. तर इथे आता ठाणे स्टेशनला आलो आहे. दुपारपासून लाईन लावलेली माझ्या मित्राने आणि मी पण आता त्याची जागा मी घेतली. तो बोलला मी येतो नंतर तू जा. बोललो ठीक आहे. तर आपण जाणार आहे जनरलने. आज फुल पॅक आहे आणि शंभर नंबर लिहिलेले आहेत आणि माझा नंबर आहे चाळीसावा. तर बघूया बसायला भेटतो का उभा जाऊन जायचं आहे गावी. तर हे सगळी पब्लिक आपली कणकवलीत उतरणार आहे. सगळ्यांना जो विचारतोय कुठं उतरणार ते सगळे म्हणतात कणकवली. रत्नागिरीला कोणच नाही वाटते जास्त. तर मित्रांनो, इकडनं ही लाईन स्टार्ट होते आणि सरळ पाठीमागे माझा नंबर चाळीस आहे. सोनाली बोलते हे बघून चारशेवा नंबर आहे का? बोललो नाही बाबा, चाळीसच नंबर आहे माझा. येते ती पण हळूहळू. खायला गेलेलो काहीतरी, पण गाडीची अनाऊन्समेंट झाली आणि परत आलो. तर आत्ताच माझा लाईनीत चाळीसावा नंबर आलेला आहे आणि बाकीच्यांचा अजून ते शोधताय सगळे. जो तसं वाचतो तसं ही लाईन पाठी पाठी होत चाललेली आहे. सगळेच चालले तुळशीच्या लग्नाला आपापल्या गावी. भारी वाटतंय आणि खूप दिवसांनी जनरलमधनं प्रवास करणार आहे. <laughs> तर आता ही शेवटची लाईन आहे, लास्ट. तर पाठी लाईन चालूच आहे आणि पाठी अजून नंबर बाकीच्यांचा आला नाही आणि खूप लाईन मोठी आहे होणार आहे ही. एकशे पस्तीस लोकांची हे नाव लिहिलं. तर आता निघालोय घरी जायला आणि पाठच्या माणसांना जरा माझ्या लाईनीत बोललो उभे राहा आणि बोललो मी घरी जाऊन येतो, परी आणि सोनाला घेऊन येतो. तर आता घरी जाऊया. दमलो फुल, हे नकोच वाटतंय जनरल. तिकीट भेटली ना काय वाटत नाही. मस्त या, मस्त दहा वाजता आरामशीर चढा. अर्धा दिवस गेला ह्याच्यामध्येच. तर मित्रांनो, आता या दोघांना घेऊन आलोय स्टेशनला, ठाणा स्टेशनला. आणि गाडी लेट झालेली आहे आणि कोणाला सांगितलं नाही घरी आम्ही गावी जातोय म्हणून. पप्पांना, आईला आणि केला कोणालाच नाही फोन केला. बोलवते मला ये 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 करून, बोललो मी नाही येत असं त्यांना सांगितलं आम्ही तिघांनी पण. आणि अचानक त्यांना सरप्राईज द्यायचं आहे पोचल्यानंतर आणि त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद बघायचा आहे, म्हणजे काय होतं ते. तर गाडी लेट झाली, अर्धा तास लेट आहे. चला आता काहीतरी खाऊया.
आता गाडी आली आहे आणि लाईन चालू झाली आहे पुढे पुढे. आणि मला टेन्शन आहे परीचा, नाही तर मी रिझर्वेशनमध्ये घुसणार. हा आहे तो लेडीज डबा आहे. तुला सीट भारी भेटली, व्ही I P नाही. तर मंडळी फुल गर्दी आहे, उभं राहायला पण जागा नव्हती. कसा बसा सोनालीला बसायला दिला आणि मी उभा राहिलो. तर परी इथे बॅगवर बसली आणि त्या बाबूशी खेळते, बाबूला काय काय बोलते. तर आता आलाय पनवेल आणि पनवेलमध्ये पण गर्दी आहे. सगळ्यांना शुभप्रभात. आणि मी आता उतरलोय कणकवलीमध्ये. आता वाजली सकाळची सहा अठरा आणि एक तास गाडी लेट झाली. आणि मस्त वातावरण झालं इथे, थंडी पडली, धुके लागलीत. मुंबईत एवढी थंडी जाणवत नव्हती, इथे जाणवायला लागली. तर आता घरी जायचं आम्हाला आणि कोणालाच सांगितलं नाही आम्ही येतोय म्हणून, कोणालाच फोन केला नाही. सगळ्यांना सरप्राईज द्यायचं आहे आणि त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद घ्यायचा आहे. परी उठली तू? <laughs> ये जाऊया ना घरी आपल्या, ये ये. आणि खास तुळशीच्या लग्नाला आलोय, मजा करायची जरा चार दिवस. चला सोनाली, कसं वाटतंय गावी येऊन?
छान छान छान.
काय ग? छान छान. मी पडलो असतो आता सोनाली, बघ ना धुके वगैरे पडले समोर.
हो हो.
हा, गेल्या महिन्यात तू आलेलीस, परत या महिन्यात आलीस, कसं वाटतंय सांग ना ग.
छान बोलले ना.
<laughs> फक्त छान.
गर्दी न कंटाळा.
मग तुळशी लग्न तू पहिल्यांदा बघणार आहेस का?
हा.
ह्याच्या अगोदर नाही बघितलं कधी?
नाही.
बघ मजा येते, मला तर माहिती आहे.
बघूया आता. हो.
इकडे बघ, बघितलं.
गर्दी.
<laughs> तर ह्या साईडला असं म्हणजे पूर्ण असे धुके धुके पडलेत आणि इथे थंडी आहे बऱ्यापैकी. गाडीत पण हवा होती आणि सगळ्यांनी पंखे वगैरे बंद केलेले.
चल काय ग, चल लवकर, किती टाइमपास करतेस,
माझ्याकडे सगळे वजा दिलास आणि चल चल करता.
चल चल पटकन चल. तर ही आपली कणकवली चाकरमानी उतरले आणि आता रिक्षाने आपापल्या घरी जातील. नेहमी गर्दी असते, नेहमी गाडी तर भरलेली होती आणि आज आम्ही जनरलमधनं प्रवास केला, एक नंबरच वाटतंय. रत्नागिरीपर्यंत मी नुसता उभा होतो, सोनाली बसलेली बिचारी. तर मलाच माहिती माझं काय झालंय ते. भारी वाटते ना सोनाली? चला तुळशी लग्नाला, चला चला. तर आता स्टेशनच्या बाहेर आम्हाला हिमानी, हर्षद, वहिनी आणि सोनाली हे भेटले मला. झालं ना फोटो सुरू इथं?
Yes yes.
तर इकडे आलो आता बस स्टॉपवर आलो रिक्षाने सीटवर, आणि इकडनं आता बस स्टँडवर आलोय. आणि ह्या साईडने जायचं आपल्याला बसने फोंड्यापर्यंत. मग फोंड्यातून बस भेटेल किंवा रिक्षा भेटेल, म्हणजे काही पण भेटू शकतं. म्हणजे तीन फेऱ्या होतात अशा. हा आहे बस स्टॉप कणकवलीचा. हर्षद लागले का बघ, बसला पण गर्दी आहे. तर ही बस लागली आहे आणि ही बाकीचे सगळे गेलेत आणि आता जायचं आपल्याला फोंड्यामध्ये. तर जाऊया आता या बसमधनं फोंड्याला. परीला सांगितलं इथे दरवाजा ठोक, परी इथं दरवाजा ठोकला तिने. मी आणि सोनाली लपलो, ते सोनाली त्या साईडला आणि मी ह्या साईडला. परी देते तिच्या काकाला सरप्राईज.
आले चप्पी ये.
तर मित्रांनो आता अनिकेतच्या इकडनं निघालो, झोपलेलो तसा आडवा झालेलो आणि डोळा लागला कारण जागरण होती म्हणून नाश्ता बिष्टा केला आणि निघालो परीला घेऊन. सोनाली इथे पाटणा आणि आता घरच्या दिशेला आलोय आणि गुंडूला बघायचं आहे दादा, पप्पांना भेटायचं तिला, तिच्या आजूला. चला जाऊया आता. सोनाली ते पाटणा. ऊन भरपूर आहे इकडे दुपारचं.
अरे शशा माझा कशा आला, अरे शशा माझ्या कशा आला ले. कोणा कुठे गावाला आली तू? गावाला आली आणि मम्मा कुठे आहे?
बाई मम्मा कुठे आहे?
अरे मम्मा लपली काय?
एवढा वेळ लागतो का यायला ग?
बॅग आणली असतील तुझ्याकडे नाही.
मम्मा आली.
कोण आहे?
तर पाणी भरवते. नको कशी लागली?
काय बरं आहे ना? आता
असला सरप्राईज.
सरप्राईज दिला ले.
माहिती पडलं ना आमचा सरप्राईज?
हो, असं गपचूप काय बरा.
तुझ्या आईने गोंधळ घातला हिच्या. हिच्या आई सारखी फोन करायला लागली ना.
हा हा बरं बरं.
हा चल ये आता.
दादा झोपव, दादा गाई गाई कर काय हो जोक मी सांग, जोक दादा जोक अशा कर, जोक मी सांग, असे जोक मी सांग, जोक.
हो, कुठे आली?
अरे दादा,
गावाला आली माझ्या शिवानाले. कुठं आला ले तो?
दादा खुश झाला.
शी, हात नको हात नको लावू. माझ्याकडे यो, माझ्याकडे तू माझी माझी ना.
हळू हळू.
अगो माझी माझी नाही काय नाही म्हणतात मला.
काय करते?
काय नाही, आज तुळशीचे लग्न आहेत ना आज ना काय उद्या?
हा जा.
आज हा ते तुळस साफ केली, खळा केला, असा एक वर्षाने असं करायचा लागतं सगळा.
हा हम्म हा
लग्न असतात त्यांची तेव्हा. मग सगळे आता आवाटातले दोन आवाटातली माणसं येते ती का लग्न करू घेणार.
बरं.
वर्षांवरच पा पराय हे आहे ती दर वर्षाचाच आहे त्या लग्न तिचं तुळशीचं करा
काय काय दरवर्षाचं काय? बरोबर. मग तयारी झाली जोरात?
तर जोरात.
एकदम
संध्या संध्याकाळी काय त्या म्हणतात त्या
धूमधडाका.
धुमधडाका न्यायला तिचं लग्न लावतो ना.
शुभविवाह शुभविवाह.
हा हा शुभविवाह त्या पूर्वन काळाचा आहे का, पण जगामध्ये दिला आहे आमच्या मराठीमध्ये तर लय या.
हा हा
आणि बहुतेक लोकांचं काय माहिती नाही, पण सर्व आपले लोक तिकडे मुंबईला पण करतात, इथे पण करतात.
बरोबर.
हा
मग आणि जा नवीन कपडे घालायचे संध्याकाळी.
आणि काय संध्याकाळीला नवीन कपडे घालायचे, गोड गोड खायचा.
हा
आणि संध्याकाळी का काय खाणे, संध्याकाळी लग्न लावणार सगळे लोक आपली प्रत्येकाची.
बरोबर. हा
आणि तिला चुरमुरे वाटणार, चुरमुरे.
हम्म लुटी पण असते ना?
हा हो, लुची पण असतात.
लुटी लुटी.
आणि पूर्वी काय वापरायचे माहिती आहे?
हा
वायना फळे कुटायचे पारईनी, वायनामध्ये वायन माहिती आहे ना.
हा हो हो.
आणि ते फळे कुटायचे, आसरायचे आपण, तर भात भिजत घालायचा, फळे कुटायचे आणि द्यायचे. आता कोण फळे देत नाही, आता चुरमुरे देतात.
लाय लाय लाय.
हा लाया देतात चुरमुऱ्याच्या.
बरोबर.
हा आता स्वस्त,
काय?
आता स्वस्त आहे सगळा.
हो, लाई स्वस्त आहेत ना.
हो पूर्वी लय पारे घेऊन कुठून देवचे लागायचे.
मेहनत होती तेव्हा, मेहनत.
मेन हा मेहनत खूप.
थंडी आजी चालू झाली ना?
अजून नाही एवढी मोठी, पण आता होणार हळूहळू.
हां बरोबर.
हा, याच महिन्यातच थंडी लागता.
आणि पुढच्या महिन्यात बाबूची आली आजी.
हो. ती बाबूची आहे काय येत पण नाही आमच्या घरात.
<laughs>
नाही नाही नाही. जो तो जो तो मनुष्य मुंबईतून आले आहेत आता.
हां बरोबर
हा, पण आमका सगळी तुळशीच्या लग्नात लोक येतात.
बरोबर.
काय असलं तर मजा नाही, लावूचीच लागतात.
मजा असते आजी.
कधीच्या कालाचा चालू केलेला आहे त्या वाढ वडिलांनी, त्या चालूच ठेवला आहे.
हां. <laughs>
काय म्हणते?
हे
काय बोलते आई?
काय बोलू?
आजीकडे गेला.
काय बरी आहेस ना?
आंघोळ करायची आहे
तयारी कधी करणार आहे?
आता. आंघोळ करते.
आजी सांगते मला, म्हणजे जुनं पुराणं जे असतं प्रथा,
काय सांगते?
हा पडता.
ती सांगते व्यवस्थित समजून सांगते सगळ्यांना.
हा समजून.
लायचं मिनिंग काय, पोह्याचं मिनिंग काय, ते सगळं सांगते.
हा सगळं सांगतो हो.
हिला हिला बघ जरा.
आजी लय मस्ती करते का?
आणि त्या माणसाकडे काय रे लायो नाही, फोंड्यात काय हे नाही काय नाही. ते वायनात भात बाजायचा खापरात.
वाईन म्हणजे काय नीट सांग, सगळ्यांना कळू दे.
हे वाण म्हणजे मुसळा असतात, मुसळा त्यांना माहिती आहे लोकांका, लग्नात घेतात ते.
हां हो हो
त्या मुसळाने कुटायचे अगोदर लोक, आणि ते ते फळे द्यायची.
हो. <laughs>
आता आम्ही चुरमुरे देत आहोत.
हो ना.
मग परिस्थितीवर जसं जग बदलतं तसे आपण बदलतो.
बरोबर बरोबर. हिचं सांग, परी लय मस्ती करते बघ जरा.
तिचं कामच आहे आता,
<laughs>
तिचं कामच ता.
हा
हा परी करत नाही ती, तिचा कामच ता मोठी वेळेसपर्यंत असा असा असाच.
असंच डवळ डवळ.
डवळा डवळी
हा ढवळा ढवळ काय पाडून अंग घेणार काय, तर आपला कर्तव्य सांभाळायचा.
बरोबर बरोबर. आम्ही लक्षात ठेवू तुझे जे मनोगत आहे ते.
हो, लक्षात ठेवायचा.
बसली बसली क्षमा काकू.
ह्या लग्नाला ना माणसाकडे पैसा असो अडको असो, आपले लोक सगळे या तुळशीच्या लग्नात येणार.
हां बरोबर
वर्षभर म्हणत राहणार, माझी राजा तुळशीच्या लग्नात, माझी लग्न राजा माझी तुळशीच्या लग्ना वक्ता जायला पाहिजे आम्हाला.
बरोबर. हां
हा अशी म्हणणार कुठून पण.
बरं. सगळ्यांना जमत नाही ना आजी, सगळ्यांना सुट्टी भेटत नाही.
नाही सुट्टी नाही भेटली तरी एक दिवसासाठी म्हणून घरात कोण नाही तर एक दिवसासाठी तरी येऊन तिचं लग्न लावणार.
मग बरं बरं.
हा तर मोठा इतिहास आहे रामविजयाचा. ह्या सगळं वाचून ऐकू काय.
हां हां हां.
रामविजय लावतात ना गणपतीत, रामविजय वाचता बघ, रामविजय तसं.
दिवाळीत दिवाळीत ना?
हा दिवाळीत नाही, गणपतीत.
बरं.
ते बघ ह्या असतात पोथी, काय ऐकलंस तू वाचायचं?
हां हां.
तो पोथी वाचतं ती लोक सगळ्यांनी वाचून आमका दाखवतात.
बरं.
त्या शास्त्र आहे त्या लय खूप जुना शास्त्र आहे.
हां.
ठीक आहे.
आजचा निकलचा नाही या.
होय होय.
निदान तू इलच नाही ना तर आपल्या आजूबाजू कोण चुलते असतं, चुलते असतात, चुलत्यांची पोरं असतात, आपले दीर भावे असतात, ते कोण इले ना तरी त्यांना सांगतात हे फोया आणा तुम्ही, तुळस आमची नीट करा आणि आमच्या तुळशीचं लग्न लावा.
हां. हम्म.
पण लग्न लावल्याशिवाय कोण ठेवत नाही आमच्या मराठ्यामध्ये आमच्या.
बरं. बरं.
हां, बरोबर आहे ना?
हो हो बरोबर.
नाही तर बाकी नाही कशाची येत, गणपतीक नाही एवढी काय नाही, काही नाही करत.
हो. ठीक आहे. तर मित्रांनो आता तुळशीची तयारी सगळं झालेलं आहे. कंदील वगैरे लावून, लाइटिंग वगैरे सगळं लावून आणि रांगोळी पण काढली.
हो, आमच्या पण तिका चांगलं.
All set. तर सगळी तयारी झालेली आहे आणि आता थोड्याच वेळात आपल्या तुळशीचं लग्न होऊन जाईल.
हो.
आणि आजीला बोललो आता ये आता तयार हो आणि फोटो काढूया.
हा, फोटो काढूया.
हे बघा सगळी व्यवस्थित तयारी झालेली आहे.
असं तो माझं नातू मोठं, तो बोललो आजी फोटो काढूया तुळशीकडे.
<laughs>
<laughs> पोरा म्हणतील झाली आता बरी आहे आई.
होय होय.
तरी चालतं.
तो साडी नेसवची.
साडी नेसवते.
तेल लागेल हा. हा असं, हा असं बांधलंस तरी चालेल.
अरे वा.
पूर्ण बांध, त्याला बांध उसाला, उसाभोवतीच, इकडे येऊ नको असं बस.
हा हा.
हा असं कुठं चालेल. आणि त्याला या खोल्याला नथ घाल. वर वर जाऊ दे असं. हा हा इथे अडकव. हा.
कोणतं?
करू गणपती विद्यालया सागरा अज्ञानत्वरोनि बुद्धिमती आराध्य मोरेश्वरा चिंता क्लेश दरिद्र दुःख अवघे देशांतरा पाटवी हे रंभा गणनायका यमुना गोदावरी नर्मदा कावेरी तनया शर्मण्वती वेदिका क्षिप्रा वेत्रवती महासुरनदी जय देव.
अंकुरे तुरे पर्यंत वामन परशुराम तिसरा.
काय या कधी जाणार?
कधी जाणार जा तुमचा?
काय करायचं?
काय करायचं?
सेवा करीती भावे सकळे नर नारी, दर्शन मात्रे पापे हरती निर्धारी. जय देवी जय जय देवी जय देवी जय माये तुळसी, तुळसी जय देवी जय देवी. शीतल छाया भूतल व्यापक तू गैसी, मंदिरीची आवड तव दल विरहित विष्णू नाये उपवासी, विशेष महिमा तुझा.
पाणी.
आणि माझ्या बाबा
मसाला दूध.
हो.
पाणी. मसाला दूध.
हो.
पाणी.
आणि माझ्या बाबा
मसाला दूध.
हो.
पाणी.
आणि माझ्या बाबा
मसाला दूध.
हो.
हॅलो, दोन दोन ग्लास. तर मित्रांनो, बऱ्याच दिवसांनी आई वडिलांना, आजीला, सगळ्यांना भेटून अनिकेतला बरं वाटलं आणि तुळशीचं लग्न धूमधडाक्यात साजरा केलं. परीने एन्जॉय केलं, सोनलने पण एन्जॉय केलं. नंतर आम्ही सगळ्यांनी, स्वतः मी, अनिकेत, सगळ्यांनी फोटो सेशन सुरू केले, बाप्पा वगैरे, आजी. <laughs> आणि वातावरण थंड आहे, रात्री अशी पडल्या पडल्या झोप लागते. तर आता जायचं आहे मला वैभववाडीला आणि हा ब्लॉग इथं संपवतो. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या वेळी. तोपर्यंत tata, bye bye, take care, Andhra खुश राहा, बाय बाय.